नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणींच्या मनामधल्या गोष्टी आणि आपल्या देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेच आहेत आणि त्यांनी आता डिसेंबरचा हप्ता टाकणार असे घोषणा केलेल्या होत्या आणि आता आपल्या हिवाळी अधिवेशनामध्येही त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी सांगितलं की अधिवेशन संपल्या संपल्या आपण या 2-3 दिवसातच पैसे टाकून देऊ, तर ते पैसे लगेच आता या 2-3 दिवसात पडण्याची शक्यता आहे आणि ते 1500 नव्हे तर असे 2100 रुपये मिळणार आहेत असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. आणि आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं की अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या विधान परिषदेमध्ये बीड आणि परभणी मुद्द्यावर उत्तर देताना विविध विषयावर हात घातला आणि यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली. कारण की आपल्या बीडमध्ये एक संतोष अण्णा देशमुख यांचा खूनही झालेला आहे. त्या कामामध्ये ते व्यस्त झालेले होते आणि त्या खुनाच्या प्रकरणामध्ये त्यांनी आपला पूर्ण हातभार लावला. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींकडे दुर्लक्ष होण्याचा एक संकेत होता आणि तो आता निश्चितपणे स्पष्ट झाला आहे की आता या 2-3 दिवसामध्ये आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येण्याची शक्यता आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींनीही आपले खात्यामध्ये जाऊन आपले खाते चेक करावे आणि आपल्या खात्यामध्ये किती पैसे आहेत, किती नाहीत हेही चेक करावं आणि आपलं खातं कोणत्या बँकेशी लिंक आहे हेही आपण चेक करावं, जेणेकरून आपल्या लाडक्या बहिणींना त्यांना कोणत्या प्रकारची अडचण येऊ नाही आणि आपले जेणेकरून आपले पैसे आपल्या खात्यामध्येच यावेत, ते बाद न होता आपल्या खात्यामध्येच यावेत. याकरिता आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर थेट आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन त्याची विचारपूस करावी आणि आपल्या बँकेमध्ये कोणत्या प्रकारचा इश्यू तर नाही असंही त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी चांगल्या दिवसाची आता वेळ लागणार नाही, चांगले दिवस येणार आहेत आणि एकूण आपल्या बहिणींना दिवाळी बोनस आणि सर्व प्रकारचे पैसे हे टोटल मारून मिळणार आहेत. परंतु हे 2100 रुपये हा या 2-3 दिवसामध्ये हप्ता पडणार असून हे याच्यावर लक्ष द्यावं.